तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की गणपती विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचता क्षणी अजितने त्याच्या माणसांना सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी ही अथर्वचं काम तमाम झालंच पाहिजे, आज बाप्पाच्या बरोबर अथर्वचं विसर्जन व्हायलाच हवं. हां, तर आता मीरा ही तिथे पोहोचल्यावर सुद्धा बाप्पाचं औक्षण करून घ्यायला लागते आणि आता मनातल्या मनात ती बाप्पाजवळ प्रार्थनाही करते की बाप्पा, माझी ताई मला लवकरात लवकर सापडू दे. आणि तिथे उभी असलेली अंबिका ही तिला म्हणत असते मनातल्या मनात, अगं वेडा, मी तुला कधीच सापडली आहे, फक्त तुला सांगू शकत नाही आहे, कारण आपल्या बाबांना मी तसा शब्द दिलाय, जर मी तुला सांगितलं तर तुझी जगण्याची शेवटची आशा संपून जाईल, म्हणून पण काळजी करू नको, लवकरच तुझ्यासमोर येईल की तुझी ताई खूप चांगली होती आणि ती मीच होते. काळजी करू नकोस बाळा, जेव्हा तुला हे कळेल तेव्हा तू काय रिॲक्ट होशील ते मला माहीत नाही आहे ना, म्हणून तुला सांगायची थांबली आहे मी. तर आता आपण आता विसर्जन करू असं म्हटल्यावर वेदा ही खूपच जास्त भावूक होऊन गेलेली असते, नाराज झालेली असते ती. वेदा म्हणत असते, आई बाबा, आपण बाप्पाला एवढ्या आनंदाने आपल्या घरी घेऊन येतो, एवढं छान त्याचं सगळं स्वागत करतो, छान ठेवतो, मग लगेच बाप्पाला आपण का पाठवून देतो? त्यावर मीरा हसते आणि मीरा वेदाला सांगत असते की वेदा, अगं बाळा, ही अशी पद्धत आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्याला बाप्पाला पाठवावंच लागणार की नाही त्याच्या घरी. मग आपण आता काय करायचं माहिती आहे का, आता बाप्पाला आपण पाण्यामध्ये त्याच्या घरी पाठवून द्यायचं, मग पाण्यामधून तो त्याच्या घरी जातो आणि नंतर पुढच्या वर्षी पुन्हा आपल्याकडे येतो. तोपर्यंत आपण या वर्षीचा आनंद आपल्या मनामध्ये अगदी पोटभर साठवून ठेवायचा असतो पुढच्या वर्षापर्यंत. त्यावर मीराला वेदा म्हणत असते, पण आई अगं काय गरज आहे बाप्पाला जाण्याची, तो आपल्याजवळच का कायम राहत नाही? त्यावर अथर्व वेदाला विचारतो, वेदा बाळा मला सांग, जर तुला तुझ्या एखाद्या फ्रेंडने त्याच्या घरी नेलं, त्याने तुला खूप छान ट्रीटमेंट दिली, पण त्याने तुला आमच्याकडे पाठवलंच नाही, तर तुला चालेल का? वेदा म्हणते, नाही, मला माझ्या आईबाबांकडेच राहायला आवडतं बाबा, मी माझ्याच घरी राहणार. त्यावर अथर्व म्हणतो, एक्झॅक्टली, तू कसं म्हणतेस, तू तुझ्या आईबाबांकडेच राहणार, तुझ्याच घरी राहणार, तसंच बाप्पा पण आपल्याकडे येतो म्हणजे तो त्याच्या फ्रेंड्सच्या घरी येतो, मग आपण त्याचे लाड करतो, त्याला खाऊ घालतो आणि मग नंतरनं तो त्याच्या घरी त्याच्या आईबाबांकडे परत जातो. आता त्याचे आईबाबा कोण? शंकर आणि पार्वती असं दादासाहेब म्हणतात. त्याबरोबर लगेचच अनन्या म्हणते, आणि वेदा एक्झॅक्टली मी तुला सांगू का, हे बघ, गणपती बाप्पा आहे ना आपल्याबरोबर कायम असतोच, फक्त मूर्ती त्याची आहे ना ती विसर्जित केली जाते. मला सांग, जर तू कोणत्या प्रॉब्लेममध्ये फसलीस तर तू काय करशील?
बाप्पाचं नाव घेशील की नाही, मग बाप्पा तुझी मदत करणार, बरोबर ना? मग जर बाप्पा मदत करतो तर नक्की बाप्पा आपल्या बरोबर असतो की नाही कायम? त्यावर वेदा म्हणते हो. मग तरीही आपण बाप्पाचं विसर्जन करायचं नाही, मला हवा आहे बाप्पा, मला नाही करायचं आहे त्याचं विसर्जन. त्याबरोबर मग मीरा ही वेदाला म्हणते, वेदा बाळा असा हट्ट नसतो करायचा, बाप्पाला निरोप देताना अगदी आनंदाने छान हसतमुखाने निरोप द्यायचा असतो. वेदा म्हणते हसतमुखाने म्हणजे हसतमुखाने का? त्यावर मीरा म्हणते अगं वेदा तू आता बाप्पाची लाडकी आहेस. त्यावर वेदा म्हणते तुला कसं कळलं? त्यावर मीरा म्हणते बरं मला सांग, जर तुझ्या फेवरेट व्यक्तीला तू रडताना बघितलंस तर तुला आवडेल का? वेदा नाही म्हणते. तर मीरा म्हणते मग तेच, मग बाप्पाचे तर आपण सगळेच फेवरेट असतो, मग आपण जर सगळे रडत असू ना तर त्यांनासुद्धा दुःख होईल, म्हणून न रडता आनंदाने हसत हसत त्यांना निरोप द्यायचा, ते दुःखी झालेले तुला आवडेल का? त्यावर वेदा म्हणते नाही. मग लगेचच आता मीरा तिचे डोळे पुसते आणि म्हणते मग आता रडायचं नाही, ओके. त्याबरोबर अथर्व म्हणतो मग माझ्याकडे ना एक उत्तम आयडिया आहे, नेक्स्ट इयरपासून आपण इको फ्रेंडली गणपती बनवायचा, म्हणजे काय होईल तिथे झाड उगवेल त्या मातीमध्ये त्या गणपतीपासून आणि वेदाचा गणपती बाप्पा कायम वेदाबरोबर राहील, हो की नाही? तर आता हे सगळं काही बघून मायाला मात्र खूपच जास्त राग येत असतो. मायाला वाटत असतं ह्या कार्टीचे किती नखरे आहेत, किती आगाऊपणा करते ही, दोन मुस्काटीत द्यायच्या ना अशा ठेवून की सरळ गप्प बसली पाहिजे होती, पण उगाचच्या उगाच अथर्व तिचे एवढे नखरे उचलतोय ना म्हणूनच एवढे अति नाटक करतीये. जर दोन थोबाडीत दिल्या ना ठेवून तर बरोबर गुपचूप एका कोपऱ्याला उभी राहिली असती आणि शांतपणे विघ्नहर्त्याचं चांगलं विसर्जन होऊ दिलं असतं. नाहीतर काय, बरोबर बोलतेस तू माया, असं आता नर्मदा आत्या मायाला म्हणते. कारण नर्मदा आत्याला आता घाई झालेली असते की कधी एकदाचं विसर्जन होतंय आणि कधी एकदाची ती घरी जाते. कारण अजितने शब्द दिलेला आहे की मी अथर्वला आज विसर्जनानंतर घरी जाऊ देणार नाही, अस आज अथर्वचं विसर्जनसुद्धा होणार बाप्पाच्या सोबत. त्यामुळे तिला वाटत असतं की एकदाचं विसर्जन होऊ दे आणि आम्ही सगळे व्यवस्थित घरी पोहोचू दे. ह्या अजितने पुन्हा जर काही घोळ घालून ठेवला ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आत्ता अथर्वने फक्त मारून त्याला सोडून दिलंय, पण जर पुन्हा अजितने काही माती खाल्ली तर मग मात्र अथर्व त्याला सोडून देणार नाही, तर उलट त्याला कायमचा घरातून बाहेरच काढून टाकेल. त्याबरोबर आता लगेचच नर्मदा आत्या ही आता मामांना खुणवते आणि मामांना सांगत असते की हे बघा, तुम्ही गणपतीवर कमी अजितवर जास्त लक्ष द्या. अजितने जर काही उलटंपालटं काम केलं ना तर ते आपल्याला खूप महागात पडू शकतं, त्यामुळे अजितवरती बारीक लक्ष ठेवा. तो आसपास कुठे दिसत नाही आहे तर तुम्ही जाऊन जरा त्याला बघा.
आता मामाला आत्या काय बोलत असते हे कळत नसतं. आत्या डोक्याला हात मारते आणि मनात म्हणते, काय माझं कर्म आहे देवा, माझ्या नवऱ्याला पहिली बुद्धी दे. आणि मग आत्या लगेचच तिचा मोबाईल जो हातामध्ये असतो त्याच्यावरून काकांना मेसेज करून सांगते, अजित कुठे आहे ते बघा, तो काल काय म्हणाला ते लक्षात आहे ना. त्यावर आता ते सांगत असतात की तू काळजी करू नकोस बायको, मला माहिती आहे अजित कुठे आहे ते आणि तो काहीही उलटंपालटं काम करणार नाही असा त्याने मला शब्द दिलेला आहे, त्यामुळे तू काही काळजी करू नको, अजित काहीही चुकीचं काम करणार नाही आणि जर त्याने काही केलंच तरी माझं त्याच्यावरती अगदी बारीक लक्ष आहे. त्यावर दादासाहेब आता म्हणायला लागतात की बरं बरं चला, पुरे झालं आता, किती वेळ वाया घालवायचा असा, बाप्पाला हे असं थांबवून ठेवणं चांगलं नसतं. आता छान आनंदाने हसतमुखाने सगळ्यांनी मिळून बाप्पाचं विसर्जन करायचं. त्यावर वेदा म्हणते सगळ्यांनी पाण्यात जायचं आजोबा. त्यावर मग मीरा म्हणते नाही हं, नाही, सगळ्यांनी पाण्यात जायचं नसतं आणि मुळात आपण पाण्यातच जायचं नसतं. ते बघ, ते वल्लवी दादा आहेत की नाही, त्यांच्याकडे आपण मूर्ती द्यायची, ते पाण्यात नेतात. वेदाला वल्लवी कळत नाही. वेदा विचारते म्हणजे? त्यावर मग आता मंजिरी तिला म्हणते अगं ते जे बोटमध्ये बसलेले काका आहेत की नाही त्यांना म्हणतात वल्लवी, हं? आपण त्यांना मूर्ती द्यायची, मग ते पाण्याच्या मधोमध जातात आणि आपल्या बाप्पाचं छान आनंदाने विसर्जन करतात. ओके. त्यावर वेदा म्हणते कळलं. तर आता मनातल्या मनात मंजिरी म्हणत असते होऊ दे एकदाचं ह्या गणपतीचं विसर्जन, म्हणजे मी मोकळी होईन, घरातलं धार्मिक कार्य तरी संपेल. त्याबरोबर आता लगेचच मार्जरीचा आवाज तिला ऐकू येतो. मार्जरी म्हणते नाही, हा गैरसमज आहे तुझा, तू इतक्या सहजासहजी इतक्या लवकर मुक्त होणार नाहीयेस. त्या दिवशीसुद्धा मी तुला ही गोष्ट समजावून सांगितली होती. तुला मुक्त व्हायचं असेल तर तुला तुझं शेवटचं उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण करायचं असेल. जेव्हा तू तुझं शेवटचं उद्दिष्ट पूर्ण करशील तेव्हा आणि फक्त तेव्हाच तुला मुक्ती मिळू शकते, तोपर्यंत नाही. त्याबरोबर आता इथे ज्या गुंडांना अजितने पैसे देऊन अथर्वला मारण्यासाठी सांगितलेलं असतं त्या गुंडांनी अथर्ववरती व्यवस्थित बारीक लक्ष ठेवलेलं असतं. येतो बघ, तोच हिरो आहे तो, आज त्याचाच गेम करायचा आहे असा एक जण म्हणतो. तर दुसरा म्हणतो अरे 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 किती सुंदर हिरो आहे हा, पण याचा शेवटी गेम तर आपल्याला करावाच लागणार. अजित शेटने का बरं उचलायला लावलं असेल याला आपल्याला? त्यावर दुसरा म्हणतो अरे जाऊ देत ना, आपल्याला काय करायचं आहे, तसं कुठे तो आपल्या घरचा आहे की दारचा आहे, आपल्याला तर फक्त आपल्या कामाशी मतलब आहे. चल गेम उडवायला सांगितलाय तर गेम उडवू. आणि मग आता गणपती विसर्जन करून मागे फिरत असलेल्या अथर्ववरती हे दोघंजणं हल्ला करण्याचा प्रयत्न करतात, पण बरोबर त्यावेळेस त्या ठिकाणी अंबिका येते आणि अंबिका ही त्या दोघांना तिकडनं पळवून लावते. आता मात्र या दोघी दोघांनाही कळत नाही की नेमकं आपल्याबरोबर काय झालं, आपण मारायला चाललेलो, आपण उलट्या पायाने परत धावत का मागे चाललोय, काय होतंय आपल्याबरोबर, काय होतंय असा विचार ते दोघं करत असतात, पण त्यांना काहीच कळत नाही. तर इकडे अथर्वला मात्र आता काहीच होत नाही. तो छान आनंदाने विसर्जन करतो आणि मग वेदाला म्हणतो, वेदा बाळा चल आता आपण घरी जाऊया, उशीर व्हायला नको ना रात्री. आणि तुला माहिती आहे का, घरी गेल्यानंतर आपण पुन्हा एकदा पूजा करणार आहोत आपल्या घरामध्ये. वेदा का विचारते तर अथर्व तिला सांगतो ते आता तू घरी गेल्यावर तुला कळेल, तू चल घरी. त्यानंतर आता ते घरी येतात. तर इकडे आता मात्र अजित हा त्याच्या माणसांना फोन करतो आणि म्हणत असतो, मूर्खांनो, बावळटांनो, तुम्हाला अकला नाही येत का? काय सांगितलं होतं तुम्हाला करायला? अथर्वचं विसर्जन आजच्या आज व्हायला हवं होतं, बाप्पाच्या बरोबर अथर्वही या जगातून निघून गेला पाहिजे होता, पण तुम्हाला साधं एक काम जमलं नाही का? अरे स्वतःला मोठे गुंडे म्हणून घेताना हे असे करता का तुम्ही गुंडागर्दी? साधा एक माणूस संपवता नाही आला तुम्हाला, लाज नाही वाटली का? माझ्याकडून एवढे पैसे ॲडव्हान्स घेतले होते आणि माझं काम नाही केलं ते. बावळटांनो, मुळात माझीच चूक झाली, माझीच चूक झाली की तुमच्यासारख्या मूर्ख लोकांवरती मी विश्वास ठेवला. मला वाटलं की तुम्ही तुमच्यावरती सोपवलेली कामगिरी चोख बजावाल, पण नाही, तुम्ही चोख कसली बजावताय, तुम्ही तर त्यातलं पन्नास टक्के कामसुद्धा केलेलं नाही आहे. त्यावर ते गुंड म्हणत असतात, साहेब आम्हाला कळलंच नाही, आम्ही त्याला मारायला पुढे पुढे जात होतो आणि आम्ही अचानक मागे मागे कसे काय गेलो होते. बरं बरं जाऊ देत ना, तुम्ही उगाच नका चिडू, आम्हाला तुम्ही फक्त त्याच्या ऑफिसचा वगैरे कुठला तरी पत्ता द्या जिथे तो रोज जातो, आम्ही बघा तिथे तसा गेम कसा वाजवतो ते. तर दुसरीकडे आता मंजिरी ही मार्जिरीकडे आलेली असते आणि आता ती मार्जिरीला म्हणत असते, मार्जिरी आता मला माझं शेवटचं पान उघडायचं आहे आणि शेवटचं पान म्हणजे ह्या कथेच्या अध्यायाचा शेवटच असेल. त्यावर मार्जिरी म्हणते, म्हणजे नेमकं तू करणार काय आहेस? त्यावर आता मंजिरी सांगत असते, आता मला बळी द्यायचा आहे वेदाचा आणि त्याच्यासाठी मला अगोदर मीरा आणि अंबिका ह्या दोन्ही काट्यांना माझ्या रस्त्यातून बाजूला काढावं लागेल आणि ह्या दोन्ही काट्यांचा मेन स्रोत आहे अथर्व. जसा पोपटाचा जीव, जादूगराचा जीव पोपटामध्ये अडकलेला असतो, तसाच आता ह्या दोघींचाही जीव त्याच्या नवऱ्यावरती अडकलेला आहे. जर अथर्वच या जगात उरला नाही तर मग त्या दोघींनाही काहीही कळेनासं होईल आणि एकदा का त्या दोघीही वेड्यापिशा झाल्या की मग आपण बरोबर आपली संधी साधू शकतो. त्याबरोबर ती म्हणते, जे करशील ते विचारपूर्वक आणि सांभाळून कर, कारण वेळ कमी आहे आणि कामं खूप आहेत. त्याबरोबर आता इकडे अजित म्हणतो की ऑफिसचा पत्ता पाठवलाय, ताबडतोब काम झालं पाहिजे. त्यानंतर आपण पाहतो की दुसऱ्या दिवशी अथर्व हा ऑफिसला गेलेला असतो आणि त्यावेळेस त्याच्यावरती काही गुंड हल्ला करतात आणि अथर्वची व तिथे त्याची त्यांची मारामारी होते आणि मग अथर्व हा पुन्हा माघारी घरी येतो. आता अथर्वला वाटत असतं की हे सगळं काही अजितनेच केलं असणार. मग अथर्व अजितकडे येतो. घरात येऊन जोरजोरात अजितला हाका मारतो, अजित, अजित. त्याबरोबर अजित खाली येतो आणि अथर्व काय झालं असं विचारतो. आता अजितला वाटतं की पुन्हा एकदा आपल्या गुंडांच्या तावडीतून हा अथर्व सुटलाय. अथर्व अजितला थोबाड थोबाड थोडा थोबाडतो आणि म्हणत असतो, हे सगळं तूच केलंयस ना, तूच तुझ्या त्या फालतू माणसांना सांगितलंस ना की माझ्यावरती हल्ला करायला, म्हणून त्यांनी हे सगळं केलंय ना. अजित बोल, गप्प बसू नकोस. अजित म्हणत असतो की अरे अथर्व, तू असं का बोलतोयस, मी हे असं काहीतरी विचित्र का कृत्य करेन. त्यावर अथर्व म्हणत असतो, तू किती नीच आहेस ना, किती खालच्या पातळीला जाऊ शकतोस ना, ते मला बरोबर माहिती आहे, समजलं? पुन्हा जर असं काही केलंस तर याद राख, घराच्या बाहेर काढून टाकेन ना कायमचं. अथर्व त्याला भिकाऱ्यागत मार मार मारतो आणि तिकडनं निघून जातो. तर इकडे आता मात्र इकडे लगेचच सगळेजण अथर्वला विचारायला लागतात की काय झालं. त्यावर अथर्व सांगतो, काही नाही, काही कोल्हे कुत्रे रस्त्यात आडवे आले होते, चांगली त्यांची धुलाई केली आणि त्यांना पुन्हा त्यांची जागा दाखवून दिली. त्याबरोबर आता इकडे मंजिरीला मात्र स्वतःचाच खूप राग येत असतो. तिला वाटत असतं की मी काय करायचं ठरवलं होतं आणि काय होऊन बसलं. ती ताबडतोब आता काठी घेते आणि अजितला मारायला लागते. आता खरं तर ती तिचा राग व्यक्त करत असते. तिला त्या गुंडांचा राग आलेला असतो की मी एक काम साधं करायला लावलं होतं आणि या गुंडांकडून ते कामसुद्धा व्यवस्थित सक्सेसफुली पूर्ण झालेलं नाही आहे. किती मूर्ख आहेत ही लोकं, शी, ह्यांना साधं एक काम करता आलं नाही, बावळटं कुठची, असं म्हणत आता मनातल्या मनात ती अजितलाच मारत असते. मग आता शेवटी नर्मदामध्ये पडते आणि म्हणते, बास झालं वहिनी, नका मारू माझ्या मुलाला. अहो नक्की हे सगळं त्यानेच केलंय का हे तरी माहिती आहे का तुम्हाला? नाही ना, मग का मारताय त्याला? त्यावर मनातल्या मनात मंजिरी म्हणत असते, त्याने काहीच केलेलं नाही आहे, हे सगळं मी केलं आहे आणि माझे ते मूर्ख गुंड काहीही बिघडवू शकलेले नाही आहेत ना ह्या अथर्वचं, त्याचाच मला राग आला आहे आणि म्हणून मी तो राग काढते, पण तुम्हाला कसं सांगू. त्यावर नर्मदा आता त्यांच्या हातातली काठी घेते आणि फेकून देते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता कोणाला तरी आयुष्यात कधीतरी सत्य समजू शकेल का? मंजिरीचा चेहरा लवकरात लवकर सर्वांच्या समोर येईल का? आणि मंजिरीच ही सगळी कटकारस्थानं करते हे ज्यावेळेस अथर्व आणि अनन्याला समजेल त्यावेळेस ते दोघंजणं कसे रिॲक्ट होतील? कारण त्या दोघांनीही कायमच मंजिरीला त्यांची आई मानलेलं आहे आणि मंजिरीने सुद्धा लहानपणापासून खोटं खोटं का होईना पण त्यांच्यावरती आईसारखं प्रेम केलेलं आहे. मग आता आपली आई ही ह्या एवढ्या खालच्या थराला जाऊन वागते हे जेव्हा कळेल त्यावेळेस त्या लोकांची काय अवस्था होईल, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरते इथेच थांबूया. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.